त्या गोष्टी राजकारणामध्ये गोष्टी कराव्या लागतात. पण मला असं वाटतं की आता थोडंसं पुढच्या काळामध्ये आपणही थोडंसं काळजी घ्या. चंदू अण्णा मला म्हणतात की आता मी नाही आले, माझ्याकडे आलं, मी नाही काम नाही सांगलं, हा दुसरा आपला कार्यकर्ता घेऊन आला दुसऱ्या गावचा, तुम्ही लगेच फोन केला होता यासाठी, म्हणजे मी वाईट होऊन गेलो नाही केलं चंदू अण्णा, तो माझ्या बी नातेवाईक आहे, याचा बी नाही नातेवाईक आहे. म्हणजे उदाहरण सांगतो मी तुम्हाला, म्हणजे तो चंदू अण्णाचाही नातेवाईक आहे, हा शरदचा पण नातेवाईक आहे. चंदू अण्णा सांगलं तर मग मी आकड्यातून तोड नाही नाही जमणार नाही येणार मला, तुला काम केलं नाही, विरोधात केलं जोरात, मग आता तू कसं काय आला माझ्याकडे, इकडे येऊ नको तू. तर लगेच पैत पैत दिलं, शरद पाटील धरलं. म्हणजे एक उदाहरण सांगतो बरं, तसं आपली तर तुम्ही म्हणता का बोलत होता असं, तर तो तिकडे गेला शरद पाटील काय झालं. आता आपण कसं असतं, ओळखीचा आहे, नातेवाईक आहे, जवळचा आहे, आपण घेऊन येतो. आता याला माहीत नसतं की याच्या गावात त्यानं काय केलं म्हणून, म्हणजे तो येतो काम करून जातो, लगेच तुला नाही केलं तर काय झालं, पाहिलं शरद पाटील करून दिलं माझ्या काम, भाऊने लगेच फोन केला, झालं माझ्या बरोबर. म्हणजे परत चंदूअण्णा त्याच्या उतरला, पण तो आपलं काम करत नाही. पण मला वाटतं या गोष्टी थोड्या फार जास्त फार जे असे एकदमच टोकाचे असतील ना त्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्यावर माझं ध्यान राहत या पोरं माझ्यावर लक्ष नाही सगळं, त्याच्यावर माझं लक्ष काढून राहणार आहे. काही लोक काही लोकांच्या रेकॉर्डिंग माझ्याकडे आल्या, हा फोनवरच्या रेकॉर्डिंग पण आल्या. बोलू नको बरं, कोणी बोलू नको, हा पण तिकडे चालू माहिती पैसे बंद नको, माझ्या नाव नको जाऊ. ते असं क्लू तोडून प्रमुख लोक, हा हा पण मला असं वाटतं की अशा पद्धतीने काही लोकांनी गडबड केली, मग त्यांच्यावर थोडं लक्ष ठेवावं लागेल. आणि आपण सुद्धा सगळं हे करताना थोडं फार नाही हार्ड अँड फास्ट, पण थोडं त्यांनाही चपराक बसली पाहिजे प्रमुख लोकांना की आपण असं करताना आपण एक्सपोज झालेलो आहोत. आहे तसे लोक, अनेक लोकांनी मला मोबाईल दाखवले, त्यांचे मेसेज दाखवले, त्यांचे दाखवले ना मला. हा फोन कोणा कोणाला करतायत, कोणाला घेऊन बसताय कोपऱ्यामध्ये, ते मला कळालं. हा आणि सगळ्यात जास्त कामं ते करून घेतात, सगळ्यात जास्त मोठे मोठे ते घेतात. असे काही लोक आहेत बोटात मोडण्यासारखे. आता त्यांच्याकडे आपलं लक्ष राहील, लक्ष राहील.
आम्हाला शंका आहे की भाऊ की सर मी तुम्हाला नाव सांगतील काही दिवसांना कोण कोण होते तर.
हा
आम्हाला शंका आहे की सर मी तुम्हाला नाव सांगतील कोण कोण फोन करतो.
ते सगळं उघडतं बरोबर. आता संजू दादा मला सांगलं कोण कोण काय काय करतात. संजू दादाने मला पहिले आपल्याला सांगलं की कोण कोण वाटतं तुमच्याबद्दल.
आता एकमेकाची पोल खोलू नका, जसे तसं राहू द्या. हा गमतीचा भाग आहे, तसं आपल्यामध्ये कोणी नाही, पण काही मोजक्या लोकांना थोडंसं असं वाटलं होतं यार, ठीक आहे, त्यांना त्यांचं लग्न काही फरक पडत नाही आपल्याला. पण आपण अतिशय ताकदीने लढला, दमाने लढला, मी नसताना लढला. असं देशामध्ये मी पुन्हा सांगेल, एकच उदाहरण आहे की उमेदवार एकही सभा घेत नाही. शरद पवारची सभा झाल्यावर कोल्हे एक दोन सभा घेत आहेत, खडसे पाच पाच सात सात सभा घेत आहेत, बाकी वेगवेगळ्या धर्माचे लोक सभा घेतात, मुस्लिम समाज ते सभा घेत आहेत.